नांदेड शहरातील विसावा पॅलेस येथे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी श्री मारुतीराव गणपतराव कंठेवाड यांच्या अध्यक्षतेखाली श्रीवेद multi state cooperative credit society limited नांदेडची वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा आढावा घेण्यासाठी वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी संस्थेचे chairman Marutrao Kanthewad, vice chairman Mohanrao M Gopulwad, संचालक शंकरराव जी चांडोळकर, संचालिका सौ शर्मिला बी कंठेवाड, कार्यकारी संचालिका सौ सविता यम कंठेवाड, संचालक नागोराव अनंतवाड सह आदी संचालक, संचालिका व सभासदांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
क्रेडिट सोसायटीची ही दहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज संपन्न झाली आणि कार्यकारी का संचालिका या या नात्याने मला अत्यंत आनंद होतो की अध्यक्ष श्री मारुतरावजी कंठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झालेली संस्था ही फार चांगल्या पद्धतीनं चालू आहे. दहा वर्ष झाले आम्ही आमच्या सभासद, ठेवीदार आणि ह्यांना चांगल्या पद्धतीनं सेवा देतो. त्यामध्ये ठेवीमध्ये विशेष प्रकारचा चांगल्या पद्धतीनं व्याज देतो. त्यामुळं सिनियर सिटीजन हे आमच्या शाखेत येतात, आमच्या संस्थेत येतात. आज त्यांना वयोमानानुसार त्यांच्या हक्काचं जसं पेन्शन योजना असतात तशाप्रमाणे आम्ही अधिक त्यांना पाच पॉईंट व्याजदर देतो. त्या पद्धतीनं त्यांनी त्याचा लाभ घेतात व तसंच शेतकऱ्यांच्यासाठी, उद्योजकांसाठी, उद्योजक उभारण्यासाठी आम्ही कर्जाचे विविध प्रकार आहेत. त्याच्यामध्ये गोडाऊन कर्ज आहे, पिग्मीचं कर्ज आहे, मालमत्ता कर्ज आहे, कर्जाचे विविध प्रकारचे कर्ज आहे आणि इतर पतसंस्था व सहकारी संस्थेपेक्षा आपल्या इथे कर्जाचाही म्हणजे व्याजदर आहे त्या मानानं अत्यंत कमी आहे. आणि ह्या सगळ्यासाठी आम्ही वेळोवेळी स्वतः आमची जी काय डायरेक्टरची मीटिंग असते त्या प्रत्येक विषयावर आम्ही चर्चा करतो, डिस्कस करतो. आणि आर्थिक सहकार संस्था म्हणून हे असते सगळ्यांना संघटित करण्यासाठी व त्याच्यासाठी आम्ही जे काही तत्पर सेवा देतो त्याच्यासाठी आपण आमच्यावर जो विश्वास ठेवला आणि अजून आम्ही चांगल्या पद्धतीनं सहकार्य करू. धन्यवाद.
साधारण सभा आज झालेली आहे आणि या सभेमध्ये आमच्या कामकाजाचा आम्ही आढावा सादर केलेला आहे. सभासदांना आम्ही या सभेमध्ये सात टक्के लाभांश दिला. सभासदाच्या भागभांडवलावर सात टक्के लाभांश दिलेला आहे.
आणि याच्यापुढे आमचे नवीन नवीन उपक्रम जे आहेत ते जास्तीत जास्त समाजातल्या गोरगरीब लोकांना, गरजू लोकांना कर्ज पुरवठा कसा करता येईल, योग्य प्रकारे कर्ज पुरवठा कसा करता येईल आणि कमी कालावधीमध्ये, कमी खर्चात, कमी कागदपत्रामध्ये कसा आम्हाला त्यांना मदत करता येईल, अशा वेगवेगळ्या योजना आम्ही राबवत आहोत. त्यानंतर आमच्याकडे वेअरहाऊस लोन जे आहे ते शेतकऱ्यापर्यंत सुद्धा आम्हाला पोहोचवायचं आहे. आज आम्ही व्यापाऱ्यांना वेअरहाऊस लोन देतो, म्हणजे त्यांनी गोडाऊनमध्ये जे काही माल ठेवलेला आहे त्या मालावर आम्ही जे कर्ज देतो, तर हे फक्त व्यापाऱ्यांना देतो. तर याच्यापुढे आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही देणार आहोत. जे काही शेतकरी आमच्याकडे येतील त्यांना आम्ही अशा प्रकारे मदत करण्याचा आमचा प्रयत्न आहे.